हॅलो फ्रेंड्स, मी Sangita Maheshgauri, Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. फ्रेंड्स, बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ टाकत आहे, कारण मला बरं नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओ टाकले नाही. तर आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. ही मी कणिक घेतलेली आहे, गव्हाची कणिक घेतलेली आहे. या वाटीने 2 वाट्या मी कणिक घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी हा 1 चम्मच मीठ टाकत आहे. ही रेसिपी मी बनवणार आहे, विदर्भामध्ये बनवली जाणारी ही. याला भुड्डे म्हणतात विदर्भामध्ये. आता कोणी कोणी म्हणतात याला डोसे कणकीचे, पण ती चुकीची गोष्ट आहे. ही तेव्हाच भिजवायचं, अर्धा तास याला मुरू द्यायचं आणि त्यानंतर त्याला आपटायचं. जसे मटका रोटी बनवतो त्याप्रमाणे त्याला आपटायचं, पातळ करायचं आणि ते तव्यावर तेल टाकून त्याला बनवायचं असते. अर्ध्या तासात होणारी रेसिपी आहे, त्यामुळे याला आपण डोसे वगैरे नाही म्हणू शकत. डोसे कसे रात्रभर 8-10 तास मुरू ठेवावं लागतं, म्हणजे रात्रभर सकाळी बनवायचं असेल तर रात्रभर मुरू ठेवायचं आणि सकाळच्या वेळी तुम्ही ते डोसे बनवायचे, म्हणजे फर्मेंट करण्यासाठी ते पीठ ठेवलं जातं. पण हे 8-10 तास याला ठेवावं लागत नाही. जर हे पीठ 8-10 तास आपण ठेवलं तर हे आंबल्यासारखं लागते. त्यामुळे ही एका तासात होणारी रेसिपी आहे. तर मी तुम्हाला बनवून दाखवते. ही आता मी पोळ्याची कणिक भिजवतो त्या पद्धतीने याला भिजवावं लागतं. हे असं असा याचा डो तयार केलेला आहे. हे आता अर्धा तास याला मुरू द्यायचं. त्यानंतर ही मुरल्यानंतर हिला पाणी टाकून ती पातळ करायची आहे. ही बुड्ड्यासाठी अशी कणिक करायची असते. दोन्ही हाताने आपटतात, मी एकाच हाताने आपटत आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं असते आणि ही पातळ करायची असते अशी कढी.
अशी छान आपटून आपटून त्याला पातळ करायची असते. मटका रोटीसाठी ही अशीच कणिक आपटायची असते. माझी आई खूप छान बनवायची, मला नाही बनवता येत, मी पण शिकणार आहे आता. ही आता कणिक कशी तयार झाली आहे याचे मी भुड्डे बनवणार आहे. बघा आता पुढील प्रोसेस मी तव्यावर बनवून दाखवते. त्याला तेल लावून घ्यायचं, हा असा गोळा घ्यायचा, याला पण असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला हे चिकटत नाही. असं असं करायचं. हे पाणी घेऊन असं फिरवायचं याला.
हे भोवताल असं तेल टाकायचं याला. जर तुम्हाला हाताने बनवता नसेल येत तर हे बघा असं पातळ याचं टेक्स्चर आहे. हे असं पातळ टेक्स्चर बनवलेलं आहे. आणि हे चमच्याने सुद्धा तुम्ही याच्यावरती असं टाकून तव्यावर टाकायचं. हे बघा चमच्याने 2 चमच टाकायचं, असं पसरवून घ्यायचं, डोशासारखं पसरवायचं. याला मग असं भोवताल तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं छान चरप चुरप टाकायचं, म्हणजे खायला खूप टेस्टी लागते. बघा याला थोडं शिजू द्यायचं, शिजल्यानंतरच त्याला पलटवायचं. जसं सेम प्रोसेस ही डोश्याची आहे. असं पलटवायचं. या बाजूनी सुद्धा मागच्या बाजूनी याला तेल टाकायचं. खायला खूप टेस्टी लागतात हे. फोडणीच्या वरणासोबत खाऊ शकता, अंड्यासोबत खाऊ शकता, मटणासोबत खाऊ शकता, रस, खीर अशा वेगवेगळ्या पदार्थासोबत तुम्ही, पातळ पदार्थासोबत तुम्ही हे खाऊ शकता. खूप भारी लागते, मस्त गुलगुले लागतात हे, नरम असतात, खूप सुंदर लागतात. हा पण विदर्भातला एक वेगळा प्रकार आहे. आमच्या खेड्यापाड्यावर विदर्भामध्ये बनवला जातो हा प्रकार. खूप सुंदर बनवतात बाया, हातावर बनवतात. जसं मटका रोटी बनवते तसं हे हातावर बनवतात. मला तेवढं हातावरचं जमत नाही, त्यामुळे मी चमच्याने करते.
ही चम्मचने खूप छान इझी जाते. आपल्याला जर हाताने नाही आलं तर पातळ करायचं आणि बस. बघा, याला शिजू द्यायचं. साईडनी तेल टाकायचं असं. आता याला पलटवून घ्यायचं. शिजला आहे हा. बघा किती सुंदर झालेला आहे. हे अशा पद्धतीने मी भुड्डे बनवलेले आहे. याला आयते पण म्हणतात, पण जनरली आम्ही बुड्डेच म्हणतो. बुड्डे नाही, भुड्डे. तर ही बुड्ड्याची थाली आहे. हे दाल फ्राय आहे. जिरा आणि लसूण याचीच फोडणी दिलेली आहे याला. आणि राईस, हा कालीमूछ राईस आहे आणि अनियन कट केलेला आहे. अशा पद्धतीने जेवायचं. हे बुड्डे तुम्ही मटणाच्या रश्श्यासोबत खाऊ शकता, अंड्यासोबत खाऊ शकता, कशासोबतही खाऊ शकता. खूप खायला छान लागतात. रसासोबत, खीर, बासुंदी याच्यासोबत हे खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी विदर्भ स्पेशल भुड्डेची थाली बनवलेली आहे. माझ्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही पण करून बघा. खूप खायला टेस्टी आणि भारी लागते. माझी आई खूप छान पद्धतीने बनवायची. तर रेसिपी आवडल्यास please like, share, comment. Thank you so much. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या नवनवीन रेसिपीज पाहत रहा, लाईक करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. Thank you so much friends. Take care. Bye bye.